गाय आपल्याला दूध देते, गाय आपल्याला शेण देते आणि गाय मेल्यानंतर कातड सुद्धा देते. किती उपकार आहे महाराज. पण आपल्या देशातली लोक तिला जिवंतपणे मारतात, त्याच्या अंगावरती पाणी टाकतात, उकळत्या पाण्यानं तिचं मांस बाजूला काढतात आणि जिवंतपणे तिला लटकावून तिच्या अंगावरली कातडी काढतात. म्हणून तर या देशात अवेळी पाऊस पडतो, म्हणून तर या देशात दुष्काळ पडतो, म्हणून तर या देशात पाप वाढलंय. का? गाईच्या अंगावरली कातडी जिवंतपणे कधी काढायची नाही, मरू द्या तिला, मेल्यावर काढा, ती द्यायला तयार आहे. गाय नाही म्हणत नाही तुम्हाला, फक्त जिवंतपणे काढू नका. मेल्यावर काढायला ती नाही म्हणत नाही. मी एका विचारलं एक जणाला, का हो तुम्ही जिवंतपणे का मारता गाई? तुम्हाला गाईचं कातडच पाहिजे तर मग तुम्ही गेल्यावर का घ्या ना, आम्ही नाही म्हणत नाही. त्यांनी सांगितलं, मेल्यावर जर कातडं काढलं तर त्याला मांस लागून येतं आणि जिवंतपणे जर काढलं पाणी टाकून तर त्याला मांस लागत नाही. मांस लागून आलं की कातड्याचा भाव लाखाचा आहे आणि मांस न लागून आलं की कोटीचा भाव आहे. म्हणजे पैशासाठी जिवंतपणे गाईला मारायचं. ती आमची गोमाता आहे, ती आम्ही तिला आम्ही आई म्हणतो, तिचं आम्ही दर्शन घेतो. 33 कोटी देवता तिच्यामध्ये वास्तव्य करतात. अशा पवित्र गोमातेला जिवंतपणे कधी मारायचं नाही, खाटकाच्या दारात कधी द्यायची नाही. ती एखाद्या वेळेला म्हातारी झाली तरी, शेतात गेली तरी चालेल, तिची माती आनंदानं करा, पण तिला खाटकाच्या दारात देऊ नका. आपण शेतकरी आहोत, माझी विनंती असेल, गाय आपल्याला दूध देते, गाय आपल्याला शेण देते, गाय मेल्यानंतर कातड सुद्धा देते. परोपकाराय दुहंती, मग तिचा उपकार आहे, मग तिचं उदाहरण का नाही, तिचा दृष्टांत का नाही दिला? तर त्याचं कारण आहे, गाय सुद्धा निरंतर उपकार करत नाही.